नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागात आपण पाहतो की वटपौर्णिमेच्या निमित्ताने नंदिनी आणि काव्या वडाची पूजा करण्यासाठी गेलेले असतात. दुसरीकडे मानिनी जीवाला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करत असते. ती म्हणते, जीवा उठ आता, अजून किती वेळ तू सगळ्यांची परीक्षा घेणार आहे? खरोखर माझी चुकी झाली, मी नंदिनीवर विश्वास ठेवून तुला वाढदिवस साजरा करायला बाहेर पाठवलं, पण तसं करणं चुकीचं होतं. या दरम्यान वडाची पूजा करत असताना काव्याचा पदर खाली निसटतो आणि पार्थ आपल्या हाताने तो पदर नीट लावतो. दोघं एकमेकांकडे पाहतात आणि त्या क्षणी एक भावनिक क्षण तयार होतो. नंतर नंदिनी पूजा करून घरी परतते तेव्हा मानिनी तिला सांगते की जीवा जीवाला शुद्ध आली आहे आणि सर्वात आधी त्याने तुझंच नाव घेतलं आहे. हे ऐकून नंदिनी खूप आनंदी होते आणि लगेच त्याला भेटायला जायला निघते. मात्र मानिनी तिला थांबवते आणि म्हणते, तू त्याला आत्ताच भेटू शकत नाहीस. यामुळे नंदिनीला खूपच वाईट वाटतं. आता येणाऱ्या भागामध्ये मानिनी नंदिनीला आणि जीवाला पुन्हा एकत्र येऊन देणार का हे पाहणं खूपच उत्सुकतेचं ठरणार आहे. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.